भाषा विषयाचे जे 25 मार्क आहेत, या 25 मार्कासाठी आपण 4 उतारे सरावासाठी तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला देणार आहोत. आता आपण जी हे रेकॉर्डेड व्हिडिओ आहे आता किंवा लाईव्ह व्हिडिओ आहे का जे घेणार आहोत, यामध्ये एकूण विद्यार्थ्यांना 200 प्लस उतारे, म्हणजे आम्ही 200 पेक्षा जास्त उतारे आणि तेही PDF स्वरूपात तुम्हाला देणार आहोत. तसेच 200 Online Test, 200 किंवा 200 पेक्षा जास्त आमचा प्रयत्न असणार आहे की Online Test या उतार्यावर तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. भाषा विषयाचा अधिकाधिक सराव व्हावा म्हणून विद्यार्थ्यांकडून तसेच त्यांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी 50 प्लस लाईव्ह लेक्चर आम्ही घेणार आहोत का. अभ्यास भाषा विषयाचा असो की गणित विषयाचा असो, फक्त एकाच प्रकाशनाचे पुस्तक वापरून आपण तो अभ्यास परिपूर्ण करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला विविध उतारे आपल्या वाचनातून गेले पाहिजेत, विविध प्रकारचे प्रश्न आपल्या वाचनातून गेले पाहिजेत आणि ते प्रश्न सोडवण्याचा अधिकाधिक सराव आपला झाला पाहिजे. हे जर झालं तरच आपल्या मुलांना भाषा विषयाचे जे 20 प्रश्न आहेत आणि 20 प्रश्नावर 25 मार्क आहेत, हे सर्वची सर्व मार्क आपल्या मुलांना मिळणार आहेत. या प्रश्नामध्ये जी विविधता असते आणि प्रश्न विचारण्याची जी भाषा असते ती भाषा मुलांना या उतारे सोडवल्यामुळं काय होणार आहे, आपलीशी वाटणार आहे आणि जास्तीत जास्त उतारे सोडवल्यामुळं त्यांना हे प्रश्न अधिक सोपे जाणार आहे. जर आपण एकूण परीक्षेचा विचार केला तर मानसिक क्षमता यामध्ये मुलांचे कमी मार्क्स जातात. गणितामध्ये सुद्धा बरेच वेळेस मुलं आउट ऑफ मार्क्स घेतात, परंतु भाषा विषयाचे उतारे आहेत यामध्ये मुलांचे बऱ्यापैकी मार्क्स जातात. तर याचं कारण काय आहे, तर मुलांना प्रश्नाची भाषा नीट न समजणे, प्रश्न विचारण्याची पद्धत नीट न समजणे किंवा मुलांची वाचनाची जी आवाका आहे तो कमी असणे, या गोष्टीमुळे मुलांचा या घटकावरील प्रश्न चुकतात. तर आपण या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व मुलांसाठी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून सर्व मुलांचा अधिकाधिक सराव आपण या माध्यमातून करून घेणार आहोत.
आपण या ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून जिल्हा परिषद काळलोण शाळेच्या माध्यमातून एकच विषय नाही तर भाषा विषयाबरोबर जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यालयासाठी प्रवेशासाठी जी परीक्षा घेतली जाते त्याच्यातील सर्व घटक, मानसिक क्षमता असेल, गणित असेल, या सर्व घटकांची परिपूर्ण तयारी आपण या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. दररोज वेगवेगळ्या तज्ज्ञ मार्गदर्शकामार्फत लाईव्ह लेक्चर्स आपण सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. तेव्हा सर्व पालकांना एक अशी विनंती आहे की आपण दररोज या संधीचा फायदा करून घ्यावा व आपल्या विद्यार्थ्याच्या प्रगतीस हातभार लावावा. या क्लासबद्दलची माहिती तुम्हाला या स्क्रीनच्या माध्यमातून अधिकाधिक स्वरूपात मिळणारच आहे. अजूनही काही तुम्हाला जर अडचण आली तर किंवा काही शंका असल्यास या स्क्रीनवर आमचा एक व्हॉट्सअप नंबर आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही टेक्स्ट मेसेज करू शकता. हा व्हॉट्सअप चा जो नंबर आहे मी पुन्हा एकदा तुमच्या समोर रीड करतोय, 8600464249 या क्रमांकावर तुम्हाला या लेक्चरच्या बाबतीत किंवा कुठल्याही विषयाच्या बाबतीत काही शंका असली किंवा जॉईन करताना काही अडचणी वाटल्या तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि आपल्या या लेक्चरची दररोज लाईव्ह लेक्चरची लिंक मिळण्यासाठी तुम्ही आमचा जो टेलिग्राम चॅनल आहे तसेच या शाळेचा व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करा. झालेल्या सर्व तासिकावर सराव टेस्टची लिंक तसेच PDF स्वरूपातील नोट मिळण्यासाठी टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. आणि जे आपले दररोज ऑनलाईन लेक्चर होते या ऑनलाईन लेक्चरचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळवण्यासाठी जो आपला यूट्यूब चॅनल आहे तो यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. बघा, या ठिकाणी आज आपण आजच्या लेक्चरची सुरुवात करणार आहोत आणि या ठिकाणी तुमच्या समोर लगेचच या प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारचे उतारे असतात त्याचा एक नमुना तुमच्या समोर सादर करणार आहे. सर्वांच्या समोर एक उतारा येणार आहे पहा, आणि तो उतारा मी शेअर करणार आहे. तो उतारा तुम्ही प्रत्येकाने स्क्रीनवर पहा.
या ठिकाणी आपल्याला या क्लासेसच्या माध्यमातून बघा, जवाहर नवोदय विद्यालय या घटकामध्ये, या प्रश्नपत्रिकेमध्ये जे 20 गुण आहेत भाषा विषयाचे, त्याच्यासाठी आपण 200 प्लस म्हणजे 200 पेक्षा अधिक उतार्याची तयारी मुलांकडून करून घेणार आहोत आणि जे आपण उतारे मुलांना देणार आहोत त्याची PDF सुद्धा त्यांना देणार आहोत. म्हणजे मुलं त्याची प्रिंट काढून किंवा ते उतारे पुन्हा पुन्हा पाहू शकतात, वाचू शकतात, प्रश्न कशा प्रकारचे आहेत विचारले जातात याची त्यांना माहिती मिळणार आहे. जवाहर नवोदय या ठिकाणी परीक्षेमध्येच अजून भाषा विषयामध्ये 200 प्लस अधिक आपण त्यांना Online Test देखील सरावासाठी उपलब्ध करून देणार आहोत. या सर्व टेस्ट मुलांनी जर सोडवल्या तर निश्चितच त्यांचा खूप मोठा सराव होणार आहे. अजून एक आपण गोष्ट या क्लासेसच्या माध्यमातून मुलांसाठी करणार आहोत की या भाषा विषयासाठी आपण 50 पेक्षा जास्त लाईव्ह लेक्चर रेकॉर्ड किंवा रेकॉर्डेड काही लेक्चर असतील हे आपण मुलांसाठी अवेलेबल करून देणार आहोत. या लेक्चरच्या माध्यमातून मुलांच्या जर काही शंका असतील किंवा मुलांबरोबर जास्तीचं कम्युनिकेशन होण्यासाठी आम्ही हे 50 पेक्षा जास्त लेक्चर, लाईव्ह लेक्चर या क्लासेसच्या माध्यमातून मुलांना उपलब्ध करून देणार आहोत. लगेच यानंतर आपण आपल्या स्क्रीनवर उतारा कसा असतो याचे आपण पहिला उतारा आपल्या लगेच स्क्रीनवर येतोय पहा. सगळ्यांनी तो उतारा नीट काळजीपूर्वक वाचा. पहा, जवाहर नवोदय उतारे, उतारा क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त अशा भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 1 मधील प्रश्नाचे आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्याचा अभ्यास करून व Online Test सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळणार, तेही खात्रीशीर, यात कुठलीही शंका नाही. आपल्या समोर हा उतारा एक शेअर केलेला आहे. सर्वांनी तो उतारा काळजीपूर्वक एकदा वाचून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली विचारलेल्या प्रश्नाचे आपण उत्तर काय आहेत, कशी शोधायची ते पण आपण पाहणार आहोत.
सर्वांनी हा उतारा एक तुमच्यासाठी एक ते 1.5 मिनिटाचा वेळ आहे, तर या 1.5 मिनिटाच्या वेळामध्ये तुम्ही तो उतारा काळजीपूर्वक वाचून घ्या आणि त्यानंतर मी तुम्हाला त्याचे प्रश्न दाखवणार आहे, प्रश्न शेअर करणार आहे. ते प्रश्न पण तुम्ही वाचा आणि नंतर त्याचे उत्तर काय असतील ते आपण या चॅट बॉक्स मध्ये शेअर करणार आहोत. तर सर्वांनी एकदा उतारा काळजीपूर्वक वाचून घ्या. मी उतारा वाचतोय पहा, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. एका मंत्री महाशयांना तुरुंगाची तपासणी करत असताना एका लहान खोलीत एक तरुण गुन्हेगार आढळला. त्यांनी त्या कैद्याला त्याच्या हातून कोणता गुन्हा घडला होता हे विचारले. तो कैदी उत्तरला, रस्त्यातून जात असताना मला जमिनीवर एक दोरीचा तुकडा दिसला. त्याचा कोणताही उपयोग नसावा असा विचार करून मी तो उचलला आणि घरी आणला. मंत्री महाशयांना आश्चर्य वाटले आणि त्यांना त्या माणसाची दया आली. तुरुंगाच्या अधिकाऱ्याला त्यांनी विचारले, या तरुण माणसाला कैद का व्हावी? त्याने फक्त जुन्या दोरीचा तुकडा उचलला. तुरुंग अधिकारी म्हणाला, त्या दोरीला काय बांधले होते ते आपण कृपया त्याला विचारावे. मंत्री महाशयांनी त्याला विचारले, तरुणा, त्या दोरीला काय बांधले होते? महाशय, दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती. अशा प्रकारचा हा उतारा आहे. आपण एकदा उतारा आहे एका दृष्टिक्षेपामध्ये शांततेने वाचून घ्यायचा आहे आणि उतारा वाचल्यानंतर आता याच्या खालचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मी तुमच्या समोर शो करत आहे. ते प्रश्न पण पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर, तो प्रश्न तुम्ही काय करायचा आहे, वाचायचा आहे. त्याचे संपूर्ण ऑप्शन पण वाचायचे, चार पर्याय आहेत, ते चारीचे चारही पर्याय तुम्ही वाचायचे आणि या पर्यायापैकी कोणतं उत्तर योग्य आहे ते उत्तर तुम्ही मला चार्ट बॉक्स मध्ये टाकायचे.
पहिला प्रश्न तुमच्या समोर शो झालेला आहे. पहा, मंत्री महाशयांनी तरुण कैद्याला केव्हा पाहिले? जे ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचे उत्तर नोंदवा. पहिला ऑप्शन आहे ज्यावेळी ते तुरुंगात तपासणी करीत होते, ज्यावेळी ते रस्त्यावरून जात होते, ज्यावेळी तो तरुण गाईला घेऊन जात होता, ज्यावेळी तो तरुण दोरीचा तुकडा उचलत होता. हे चारही A, B, C, D अशा प्रकारचे पर्याय तुमच्या समोर आहेत. यापैकी बऱ्याच जणांचं उत्तर आलेलं आहे. वसुधा रासकर, ओम सोनवणे आणि प्रशांत सोनवणे या तिघांनी उत्तर दिलेलं आहे. पहा, उत्तर अगदी बरोबर आहे, अगदी उत्तर बरोबर आहे, सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे. हे उत्तर सगळ्यांनी शेअर केलेलं आहे जे की करेक्ट बरोबर आहे. पहा, मंत्री महाशयांनी तरुण कैद्याला केव्हा पाहिले? ज्यावेळी ते तुरुंगाची तपासणी करत होते. या 5 प्रश्नामध्ये काही प्रश्न एकदम सोपे असतात, इझी लेवलचे असतात, काही प्रश्न मीडियम लेवलचे असतात आणि काही प्रश्न हे तुमच्या बुद्धीचा कस लावणारे असतात. आता दुसरा प्रश्न तुमच्या समोर शो झालेला आहे. पहा, दुसरा प्रश्न वाचा आणि त्याचं उत्तर शेअर करा. सर्वांनी दुसरा प्रश्न वाचा. जेव्हा मंत्री महाशयांनी कैद्याचे पहिले उत्तर ऐकले तेव्हा ते वैतागले, त्याचे मनोरंजन झाले, ते प्रक्षुब्ध झाले, ते आश्चर्यचकित झाले. या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, बऱ्याच जणांनी शेअर केलेलं आहे. वैष्णवी सोनवणे, वसुधा रासकर आणि प्रशांत सोनवणे तिघांनीही उत्तर शेअर केलेलं आहे आणि प्रशांत सानप या तिघांचंही उत्तर अगदी बरोबर आहे. पहा, डी उत्तर आहे, ते आश्चर्यचकित झाले. अगदी उत्तर बरोबर दिलेलं आहे. उत्तरा जर आपण व्यवस्थित वाचला तर या तिन्ही प्रश्नांची उत्तर, सॉरी, या चार पर्यायापैकी जो अचूक उत्तर आहे ते आपल्याला सहज निवडता येते. पुढचा प्रश्न शो करतोय तुमच्या समोर. मित्रांनो लक्षात ठेवा, सर्व या 5 प्रश्नामध्ये काही प्रश्न एकदम इझी लेवलचे असतात, किमान 2 प्रश्न, आणि 2 प्रश्न मध्यम स्वरूपाचे असतात आणि एक प्रश्न हा मात्र तुमच्या बुद्धीचा कस काढणारा प्रश्न असतो. आता 2 प्रश्न कदाचित इझी लेवलचे असतील, अजून दुसरे 2 प्रश्न ते तुमच्या समोर येणार आहेत. हा प्रश्न तिसरा तुमच्या समोर शो झालेला आहे. प्रश्न वाचा एकदा. मंत्री महाशयांनी तुरुंग अधिकाऱ्याला विचारले.
बघा, हा प्रश्न व्यवस्थितपणे वाचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही शेअर करा.
2-4 दिवसात नाव त्याच्यामध्ये शाळेत
वैष्णवी सोनवणेचं उत्तर बरोबर आहे.
तुमच्या शाळेतल्या पोरांचे नाव घेतलं आणि तिथं कमेंटमध्ये आता दिसतं, नंतर नाही दिसत.
ईश्वरीचं उत्तर बरोबर आहे. श्रावणीचं उत्तर बरोबर आहे. छान, म्हणजे तुम्ही उतारा व्यवस्थित वाचताय. उतारा जो काळजीपूर्वक वाचन, बऱ्याच वेळेस बघा, बऱ्याच वेळेस आपण प्रश्न काय विचारलाय तो वाचत नाही, शेवटचं वाचतच नाही आणि मग उत्तर देतात. म्हणजे आणि बऱ्याच वेळेस गडबडीमध्ये आपला एखादा मार्क मिस होण्याची शक्यता असते. म्हणून सर्वांनी उतारा काळजीपूर्वक व्यवस्थित वाचा. होय नाही अशा प्रकारचे प्रश्न तर सहज सोपे असतात, पण आपले मार्क घेऊन जातात. सर्वांचं उत्तर बरोबर आहे, अभिनंदन सर्वांचं. खूप छान, म्हणजे तुम्ही समजपूर्वक वाचन चांगलं आहे, तुमचं वाचनाचं स्पीड पण चांगला आहे. सर्वांचं अगदी अचूक उत्तर आलेलं आहे. आतापर्यंत कोणाचंच उत्तर चुकलं नाही. सर्व विद्यार्थ्याचं अभिनंदन. खूप छान असं प्रतिसाद आहे आणि सर्वांनी प्रतिसाद नोंदवायचा आहे. जे लेक्चर लाईव्ह पाहतायत सर्वांनी प्रतिसाद नोंदवा. म्हणजे एखाद्याचं उत्तर काय आहे चुकीचं असलं तर असू द्या, चुकू द्या. सुरुवातीला काही उत्तर तुमचे चुकते, वाचण्याचं स्पीड कमी असेल, परंतु हळूहळू त्या गोष्टी आपल्या कव्हर होत चालतील. पुढचा प्रश्न तुमच्या समोर शो केलेला आहे, त्या तरुणाने दोरी का उचलली? प्रश्न वाचा व्यवस्थित आणि त्याचं उत्तर नोंदवा. हाही प्रश्न तुमच्या थोडा बुद्धीला चालना देणार आहे. पहिल्या तीन प्रश्नापेक्षा हा थोडासा वेगळा प्रश्न होता, बुद्धीला चालना देणारा प्रश्न होता.
सर मला फिरवायचं असं भविष्य मला.
बघा, तुम्ही जर व्यवस्थित वाचा तर त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे लगेच तुमच्या लक्षात येईल. परंतु आता हा प्रश्न बघा, तुमच्या बुद्धीला अतिशय चालना देणारा प्रश्न आहे. पहा, सगळे उत्तर चुकीचे वाटत नाहीत तुम्हाला. सहजासहजी बघा, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर तुमच्या खरोखर बुद्धीला चालना देणारं असतं. त्या तरुणाने दोरी उचलली कारण स्वतःच्या गायीसाठी त्याला तिची गरज होती. कदाचित हे प्रश्न उत्तर चुकीचं नसू शकतं, त्याला ती फार आवडली हेही उत्तर चुकीचं नसू शकतं. त्या दोरीला गाय बांधली होती आणि ती कोणाच्याही मालकीची नव्हती, परंतु ज्या अर्थी त्या तरुणाला तुरुंगात टाकलं होतं त्याचं कारण काय होतं की त्या तरुणाने ती गाय चोरलेली होती. म्हणजेच त्या दोरीला गाय बांधली होती आणि ती दोरी त्याने धरून काय ती गाय गायला जी बांधलेली दोरी होती त्या दोरी सकट तो गाय घरी घेऊन गेला होता. म्हणजे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही दिलेलं आहे सी. ते सर्वांनी करेक्ट दिलेलं आहे. वसुधा, वैष्णवी, ओम, ईश्वरी, श्रावणी, शिवम, शिवानी सर्वांनी उत्तर करेक्ट दिलेलं आहे. पल्लवी, क्षितिजा, कृष्णा सर्वांचं उत्तर अगदी अचूक आहे पहा. आणि यानंतर शेवटचा प्रश्न तुमच्या समोर शो होणार आहे पहा. प्रश्न खूप छान आहे, सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर विचारपूर्वक द्यायचंय पहा. आता पहिल्यापेक्षाही थोडा हार्ड प्रश्न आहे पहा. अशा प्रकारचे प्रश्न असतात. दुर्दैवाने त्या दोरीला गाय बांधली होती या विधानावरून आपल्याला समजते की तो कैदी कसा होता पहा. आता उत्तर शो करा. काही जणांचं चुकतंय आता या प्रश्नामध्ये चुकताय तुम्ही. या प्रश्नाचं उत्तर देताना आता मात्र तुमच्या बुद्धीचा कस लागलाय, काही जणांचे उत्तर चुकताय. ईश्वरी, वेदश्री, धनश्री, शिवम तुमचे उत्तर पुन्हा एकदा तपासा. ओमचं उत्तर बरोबर आहे, प्रशांतचं उत्तर बरोबर आहे, कृष्णाचं उत्तर बरोबर आहे, पल्लवीचं उत्तर बरोबर आहे, प्रांजलीचं उत्तर चुकलंय पहा. बघा, विचार करणारा प्रश्न होता. मला एक सांगा, तो निष्पाप होता का रे? निष्पाप म्हणजे काय माहितीये का? ज्याच्या मनात काहीच पाप नसतं. लहान मूल कसं असतं त्याला निष्पाप म्हणतात. मग तो निष्पाप होता का? बघा, तो प्रामाणिक होता का? बरं, तो खोटारडा होता का? तो खोटं बोललेला होता का? त्यांनी गाय चोरलेली होती. चोरणारा माणूस कसा असतो रे? लबाडा असतो. म्हणजे याचं उत्तर, योग्य उत्तर काय आहे रे? तो लबाड होता. बी, पर्याय क्रमांक बी उत्तर आहे. आणि असे चॅलेंजिंग प्रश्न आपल्या समोर येत असतात. तुम्हाला नवोदयमध्ये अशा प्रकारच्या प्रश्नाचाच आपल्याला जे उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये सराव करायचा आहे. आणि तुमचं जितकं जास्त सराव होणार आहे तितके तुम्हाला प्रश्न समजणार आहे. आणि प्रश्न कशा पद्धतीचे विचारले जाणार, सगळ्या प्रकारचे प्रश्न जर तुमच्या नजरेखालून डोळ्याखालून गेले तर निश्चितपणे तुम्हाला काय होणार आहे, या भाषा विषयाचे जे 20 मार्क आहेत, 20 प्रश्न आहेत आणि 25 मार्क आहेत ते मिळणार आहे. आता हा जो उतारा आहे याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. तो उतारा तुम्ही काय करायचंय, चाचणी सराव करायचा आहे. पहा, याची तुम्हाला तुमच्या मोबाईल टेस्ट मध्ये या उतार्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आम्ही दिलेली आहे, ती लिंकला टच करा आणि ही सराव चाचणी आहे, ती सराव चाचणी तुम्ही सोडवा, त्याचे मार्क पण तुम्हाला काय होणार आहे पाहता येणार आहे. पहा, हा जो व्हिडिओ आहे याच्यानंतर अजून आपण काही उतारे घेणार आहोत पहा. तर हे सगळे उतारे तुम्ही एकदा काळजीपूर्वक बघायचे आणि बघितल्यानंतर तुम्ही काय करायचं पहा, या उतार्यावरील व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि या उतार्याच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्यामध्ये तुम्हाला लिंक दिली आहे आणि त्या लिंकला तुम्ही टच करून Online Test सोडवा. तिथेच निकालासाठी सुद्धा तुम्हाला याला एक लिंक दिलेली आहे, जो निकाल तुम्ही सोडवल्यानंतर तुम्हालाही पाहता येतो, तुमच्या पालकांनाही पाहता येतो आणि आम्हालाही पाहता येतो की तुम्ही जी लिंक टेस्ट सोडवलेले त्यामध्ये तुम्हाला किती मार्क मिळाले, कोणत्या प्रश्नामध्ये तुम्हाला चुकला आहे, याचं आम्हाला सुद्धा फॉलोअप घेता येतो. यानंतर सर्वांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती मिळण्यासाठी आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्यानंतर टेलिग्रामचा जो ग्रुप आहे तो टेलिग्रामचा ग्रुप पण जॉईन करा. म्हणजे टेलिग्राम ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला इथून मागच्या पण सगळे व्हिडिओ असतील किंवा जे आम्ही या ग्रुपवर शेअर करतो, जे लाईव्ह लेक्चर असतील ते तुम्हाला सर्व पाहता येतील. यानंतर हा जो यूट्यूबचा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्यानंतर तुमच्या मित्रांना ही लिंक शेअर करा, कारण तुमच्यासारखाच फायदा महाराष्ट्रातील जे गोरगरीब मुलं आहेत की जे होतकरू मुलं आहेत ज्यांना काहीतरी नवीन काही करायचंय, अशा सर्वांसाठी ही सेवा आहे ती फ्रीमध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोन वस्तीतर्फे. तर अतिशय सुंदर असा प्लॅटफॉर्म होतकरू मुलांसाठी उपलब्ध करून दिला आहे. सर्वांना एक विनंती आहे की या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही जी लिंक आहे जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून एखाद्या गरजवंत विद्यार्थ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होईल. कदाचित याच्यातून बऱ्याच मुलांचं सिलेक्शन नवोदय जवाहर विद्यालयासाठी होईल, अनेक विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी सुद्धा पात्र होतील, त्यांचा फायदा निश्चित त्यांना होणार आहे.